साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कावडधारकांचे आगमन. साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ मानल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर कावड यात्रेला सुरुवात झाली आहे. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि नाशिक येथून कावडधारकांनी गडाकडे पायी कावड यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा पंचवटी येथून मध्यरात्री बारा वाजता जल घेऊन सुरू झाली असून कावडधारक दिंडोरी तालुक्यातील लखमापूर व वणी परिसरात दाखल होत आहेत. अवघ्या आठ तासात पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून भक्तगण गडावर तीर्थ अर्पण करण्यासाठी पोहोचणार आहेत. गेल्या तीस वर्षांपासून ही परंपरा जपत असलेल्या कावडधारक भुवनेश्वर कापसे यांनी सांगितलं की, आम्ही वर्षानुवर्षे न चुकता ही सेवा करतोय. गडावर देवीचं दर्शन आणि तीर्थ अर्पण हे आमचं जीवन ध्येय आहे.
माझं नाव मंगेश दत्तू सोळसे. मी राहणार प्रॉपर पेठचं.
मंग मंगेश दत्तू सोळसे.
सोळसे.
हां.
मी राहणार पेठ.
हां.
आम्ही चाललो, कालपासून गडावरती निघलो, आज इथपर्यंत पोहोचलो.
हं.
आता आम्ही संध्याकाळी मुक्काम, उद्या संध्याकाळपर्यंत कावड पाणी पोहोचवणार, त्याच्यानंतर उद्या सकाळी निघणार आहोत.
अं, किती जण आहेत?
आम्ही चाळीस जण.
पेठवरनं
हो.
कावड कुठून आणली?
त्र्यंबकेश्वर.
हां, किती दिवस लागले?
आता दोन दिवस झाले तर आम्ही आता दुसऱ्या दिवशी चाललोय गाडीवर.
कुठले आहेत तुम्ही?
त्र्यंबक, आता गणेशगावचे आम्ही.
अं,
त्र्यंबकेश्वर मग तीस किलोमीटर आतमध्ये गाव.
हां, पण मग अं, प्रवास किती किलोमीटरचा आहे?
प्रवास आता काय आम्हाला अंदाज नाही, पण मग म्हणाय गेलं तर
किती वर्ष आहे?
आमचं आता ते लय ते लय वर्ष झाले, आम्हाला लक्षात नाही, पण मग जवळजवळ पाच पंधरा पंधरा वीस वर्ष तरी होत आले.
काही त्रास होतो का?
नाही, व्हायला होते पायाला चोळ चोळ, पण मग काय दुसरं नाही अडचण.
अंबा माता की.
जे.
त्र्यंबकेश्वरवरनं आलो आहे आम्ही. अ, परवा दिवशी संध्याकाळी म्हणजे तीन तारखेला आम्ही त्र्यंबकवरनं निघालो होतो.
हं.
आमचे तेरा जणांची ग्रुप होता. सगळे आम्ही त्र्यंबकवरनं निघून जगदंबेच्या कृपेने व्यवस्थित वणीत पोहोचलो आहे.
हं.
तसं आमचं नाव योगेंद्र जगदीश उपासने आणि आमच्यासोबत आहे मधुर कुलकर्णी आणि कुणाल लोगावकर. तर आमचा खूप जगदंबेच्या कृपेने चांगला प्रवास झाला. लो.
कुणाल सचिन लोहगावकर माझं नाव आहे.
कुणाल लोहगावकर.
सचिन लोहगाव, कुणाल लोहगावकर माझं नाव आहे.
हां.
आम्ही एवढा प्रवास करून आलो, पण काही आम्हाला वाटलं नाही जगदंबेच्या कृपेने. अजून अशीच कृपा राहू द्या. अजून आता आम्हाला अजून जायचं पुढे.
हं. अ,
राहायची आम्ही म्हणजे चांगलीच होती. आता म्हणजे जिथे जागा मिळेल तिथे झोपायचं.
हं.
आता वरती जागा मिळाली आहे, आता बघू आता पुढचं.
हं. तुमचं?
भारत साळे.
हां.
आम्ही कालपासून निघालो.
हां.
दिंडोरीमध्ये मुक्काम आहे.
हां.
आता गडावर चाललो.
गडावर चालले.
हा.
अं, कित किती जणांचा मुक किती जण आहेत?
आणि भरपूर जण आहे.
हं. हं.
काय आता वणीत मुक्काम राव, तिथून परवा उद्या निघू.
हं. हं.
हा, उद्या परवा का.
उद्या नाही, परवा निघाल.
वणीमध्ये मंदिरात मंदिरात हा.
हं?
भुवनेश कापसे नाव आहे माझं.
काय नाव?
भुवनेश कापसे. भुवनेश.
भुवनेश कापसे.
हां, तीस वर्ष झाले.
हां हां. हां.
त्र्यंबकेश्वरून येतो आम्ही दरवर्षी.
हं. हं.
दोन ते तीन दिवस लागतं आम्हाला.
हं.
जेवणाची भंडारा असतो आमचा दरवेळेस.
हं. हं.
अं,
त्र्यंबकेश्वरवरून तर सप्तशृंगी गड पायी यात्रा आणि दोन तीन ठिकाणी मुक्काम केला. पहिला मेरी मसरूमध्ये, नंतर अ, रात्र आणि दिवस चालून गडावर अ, दुसरं मुक्कामाचं नियोजन चालू आहे व खूपच आनंद आणि खूप उत्साह वाटतो का वणी गावामध्ये आल्यानंतर असं वाटत नाही का आपण एवढं चाललो आहे.
हं. हं. हं.
हा देवीचा उत्सव आणि मनातला आत्मविश्वास हा खूप अतित.
Loknayak news.